नमस्कार, मी Sneha Jadhav. A B nine T V Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून कार्यकर्त्यांना शुभेच्छा. आमदार Rohit Pawar यांनी पत्रकार परिषदेमध्ये एका खेकड्याला लटकवून त्याचा गैरवापर केल्याचा निषेध दर्शवत Peta इंडियाकडून कारवाईची मागणी. विदर्भात उष्णतेची लाट, तापमान चाळीस अंशाच्या पुढे, पुढील दोन दिवस असणार उष्ण वातावरण. उगाच बोलायचं आमचा पक्ष चोरला, मुळात तुम्ही तुमचा पक्ष Congress च्या दावणीला बांधला ही वस्तुस्थिती, मंत्री दीपक केसरकरांचा उद्धव ठाकरेंना टोला. भारताला त्रास दिला तर दहशतवाद्यांना पाकिस्तानात घुसून ठार मारू, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा इशारा. आमच्या घरच्या वादात ठिणगी टाकण्याचे काम अनिल परब आणि संजय कदम यांनी केलंय, आमदार योगेश कदम यांचा टोला. मी Lok Sabha निवडणूक लढवतोय ही अफवा, Sachin Pilgaonkar आंचे स्पष्टीकरण. संजय मंडलिकांसाठी वेळ पडल्यास हेलिकॉप्टरमधून माणसं आणू, मंत्री हसन मुश्रीफांचं वक्तव्य. महायुतीत नाशिकचा तिढा अजूनही कायम, येत्या दोन दिवसात निर्णयाची शक्यता. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.